जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर त्यातील एक रुपयाची भाकरी तुम्हाला जगण्याला मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल, असं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्यक्षात उतरवून प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेचे संचालक संस्थापक अध्यक्ष बजरंग शिंदे यांनी अनोखा उपक्रम राबवत नाचून जयंती साजरी करण्यापेक्षा वाचून जयंती साजरी करावी या उद्देशानं प्रबुद्ध नगर त्रिरश्मी बुद्ध विहार या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात एम पी एस सीचे gold medalist class one police अधिकारी वैशाली शेंडे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बजरंग शिंदे.
की जयंती नाचून साजरी करायची नाही, कारण नाचून साजरी करण्याचं बाबासाहेबांनी कुठेही सांगितलेलं नाही की माझी जयंती नाचून साजरी करा. बाबासाहेब म्हणतात की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. बाबासाहेब म्हणतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेब म्हणतात की तुम्ही या देशाची शासनकर्ती बनत असताना या देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये म्हणजे काय, मोठ्या मोठ्या महत्वाच्या ज्या जागा आहेत, हक्काच्या जागा असतील, कलेक्टर असतील, तहसीलदार असेल, महत्वाच्या जागा आपण बळकावा, तिथं आपण काबीज केलं पाहिजे. आरक्षण आरक्षण से लेंगे D M, S P D M, S P D M, आरक्षण से लेंगे S P D M और वोट से लेंगे पी एम सी एम. म्हणजे बाबासाहेबांची जी संकल्पना होती की तुम्ही या देशाची शासन बनत असतो, शासनकर्ती जमात बनत असताना तुम्हाला मी मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तुम्हाला मी शिक्षणामध्ये अधिकार दिलेला आहे, तुम्हाला मी नोकऱ्यांमध्ये अधिकार दिलेला आहे, तुम्ही या देशामध्ये संपत्ती जमा करू शकताय, तुम्ही या देशामध्ये चांगलं शिक्षण घेऊ शकताय, तुम्ही या देशामध्ये बरोबरीने राहू शकताय. या देशाची महिला जी महिला महिला आणि पुरुषामध्ये जी गैरबराबरी होती तिला समानतेमध्ये आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि आजची महिला राष्ट्रपती होते, प्रधानमंत्री होते, मुख्यमंत्री होते, आमदार, खासदार, कलेक्टर सर्व जागावर जाते. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेलं हे जे संविधान आहे हे तुम्हाला खऱ्या अर्थानं समजून घ्यावं लागणार आहे. जयंतीचा उद्देश आम्ही बघतोय की डीजे वाजवायचा, मोठ्या मोठ्या डीजे वाजवल्यानंतर नाचायचं. वर्षभरामध्ये एकच प्रोग्राम असतोय, एक तर जयंती, नंतर मग महापरिनिर्वाण दिन, चैत्यभूमी, दीक्षाभूमी आणि जयंती याच्या पलीकडे आम्ही विचार करत नाही. परंतु बाबासाहेबांनी आता कुठेही म्हटलेलं नाही. बाबासाहेबांनी हजारो पुस्तकं लिहिलेली आहेत आणि ग्रंथांमधून तुम्हाला उपदेश आणि समाजाला उपदेश केलेला आहे. देशातल्या प्रत्येक जीविताचं रक्षण त्यांनी संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि मग या चांगल्या संविधान दिलेल्या संविधान दिलेल्या बाबासाहेबांची जयंती मग आपली आपला पण एक एक आपला आपली पण जबाबदारी बनती की बाबासाहेबांची जयंती आम्ही नाचून नाही तर वाचून करू आणि एक तरी कार्यक्रम प्रत्येक मंडळ हा विचाराचा घेईल, विचाराची जयंती झाली पाहिजे. बाबासाहेबांचे दोन विचार तरी समाजापर्यंत पोहोचले पाहिजे, हा उद्देश आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कॅप्टन कुणाल गायकवाड, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम म्हात्रे, वंचितचे नितीन मोहिते, वैशाली शेंडे यांचा सत्कार करण्यात आला. प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असतं. प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी त्यांना वैचारिक प्रबोधन व्हावं, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात व्हावे हा उद्देश समोर ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजचा उच्च शिक्षित युवा या विषयावर वैशाली शेंडे यांनी मार्गदर्शन केलं.
त्यांच्या लक्षात आलं की इतर खासदारांना काही फारसा रस दिसत नाही. त्यावेळेला त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला. ते नाही झालं तर नाही झालं, पण माझी खासदारकी टिकली पाहिजे असं म्हणून तिथे थांबले नाही किंवा कोणत्याही चुकीच्या गोष्टीशी तडजोड त्यांनी केली नाही. त्यांची नीतिमत्ता खूप स्ट्रॉंग होती. त्यांच्याकडचे पंचशील त्यांनी स्वतः खूप जपून ठेवले होते आणि म्हणून बाबासाहेब सक्सेसफुल आहेत बरं का. त्यामुळे जर इतर कोणता समाज आपल्याला असं बहकवत असेल की तुम्ही तुमची नीतिमत्ता सोडून द्या, मग आपण तुम्हाला वाटेल त्या पोस्ट देऊ, तर आपण आपल्या आजच्या पिढीचं भलं आणि पुढच्या दहा पिढ्यांचं नुकसान करणार आहोत, याच्यामध्ये काहीही शंका नाही. तर त्यामुळे बाबासाहेबांनी जसा पाचशे वर्ष पुढचा विचार केला, द्रष्टा द्रष्टा म्हणतात त्यांना, बाबासाहेबांना द्रष्टा म्हणतात, म्हणजे पाचशे हजार दोन हजार वर्ष देशामध्ये काय होईल याचा विचार करून त्या माणसानी आपलं सगळं वागणं ठेवलं आणि म्हणून त्यांची आज आपण इतक्या प्रेमाने मनापासून जयंती साजरी करतोय, हृदयापासून साजरी करतोय. आणि त्यात भूमिका या मोठ्या दादाताई लोकांची आहे आणि या मागून येणाऱ्या छोट्यांची.
कार्यक्रमाप्रसंगी प्रबुद्ध नगर परिसरातील उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आत्मकथा हे पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. त्याबरोबरच गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप आणि अन्नदान करण्यात आलं. यावेळी दादासाहेब गायकवाड यांचे नातू रमाबाई आंबेडकर विद्यालयाच्या संस्थेचे अध्यक्ष कॅप्टन कुणाल गायकवाड यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
ताई आत्ताच बोलल्या, जय संविधान जय लोकशाही. सध्या तुम्हाला माहिती आहे राजकीय परिस्थिती आहे, सध्या लोकशाही संविधान धोक्यात आहे असं दिसतंय, त्याच्यावर चर्चा होते, लोक बोलतायत का काही होणार नाही, संविधान कोणी हलवू शकत नाही. पण मी सांगतो का मी पण याच्यातला थोडासा गाढ अभ्यास केलेला आहे. त्यांना संविधान बदलायचं आहे, काही लोकांना संविधानाची, अ, पूर्ण नासधूस करायचं आहे, त्यांना पुन्हा मनुस्मृती आणायची आहे, पण संविधानाच्या माध्यमातून. तो एक वेगळा डाव आखला जातोय मोठ्या प्रमाणात. आणि तो जर संविधान वाचवायचा असेल तर आपल्याला ह्या वेळेस खूप काळजीपूर्वक निर्णय घेऊन काही गोष्टी कराव्या लागेल. मी म्हणणार नाही का कोणाला मतदान करा का काय करा, मी एवढंच सांगेल का जो मानेल संविधान त्यालाच आम्ही करू मतदान, जो मानेल संविधान त्यालाच आम्ही करू मतदान, जो पाळेल लोकशाही त्याचीच नावाची लावू आम्ही बोटावर शाही. हा पक्का निश्चय सगळ्यांनी करून घेतला पाहिजे आता. आणि ही वेळ आपल्याला, ही लढाई आपली, याच्यात आपल्याला जिंकायचंच आहे. जो प्रतिगामी विचारांचा व्यक्ती आहे त्याला हरवायचं असेल तर आपल्याला ह्या गोष्टी करावंच लागणार आहे. आपल्याला पुरोगामी विचारांचेच नेते इथून निवडून देऊन संसदेत बसवायचे, तरच आपलं संविधान टिकेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुशिक्षित वर्गाकडून ज्या अपेक्षा होत्या त्या या तरुणांनी पूर्ण कराव्या आणि येणाऱ्या पिढीला पुढे फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार देण्यासाठी प्रवर्तक सामाजिक विकास संस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती प्रबुद्धनगर यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका ज्योती शिंदे, कैलास सोनवणे, देविदास आहिरे, विक्रम शिंदे, रामप्रसाद वावळे, रामदास पालवे, आप्पा आव्हाड, संतोष जाधव, अशोक वावळे, समाधान जाधव, सोना गांगुर्डे, प्रकाश साळवे, ॲडव्होकेट साक्षी बजरंग शिंदे यांच्यासह प्रबुद्धनगर परिसरातील युवक, युवती, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, प्रबुद्धनगर.